Zoya आता झाली 5 वर्षांची. नुकतीच दुबईला गेली. शाळेत जाते, फ्रेंच शिकते, अरेबिक शिकते. मिम्मी डॅडीबरोबर मजेत असते. काही वर्ष मिम्मीबरोबर भारतात होती, त्यामुळे आम्हाला तिचा सहवास मिळाला. सिडनीमधली झोया भारतात आली आणि तिनं इथलं सगळं आत्मसात केलं. गाणी, गोष्टी, श्लोक सगळं काही. इंग्रजी माध्यमात जात असूनसुद्धा मराठी भाषणांमध्ये, नाट्यछटांमध्ये भाग घेतला, बक्षिसं मिळवली. सगळी तिच्या आईची हौस. बरेचदा आमच्याकडे यायची. मग आम्ही गोष्टी सांगायचो, नवीन गाणी शिकवायचो, म्हणायचो. वरांड्यात लावलेल्या झोपाळ्यावर बसून झोके घेत अनेक कविता म्हणायचो. ग्राउंडवर शिकवलेला ओंकार ती माझ्याकडून म्हणून घ्यायची. मांडी घालून हाताची ध्यानमुद्रा करून डोळे मिटायची. मध्येच मला सूचना करायची, अशी ताठ बस वगैरे. आबांबरोबर स्विमिंग पूलमध्ये जाऊन धुडगूस घालायची. अगदी एक एक शब्द जुळवत बोलणारी आणि नंतर वाक्यच्या वाक्य आणि पुढे गप्पा मारणारी झोया आम्हाला पाहायला मिळाली. पावसाळ्यात खडक वासल्याचं पाणी बघायला नेलं. अनेक वेळा आमच्या फार्मवर नेलं. झाडांमध्ये हिंडायला, दगडमाती खेळायला, जमिनीखालचे कांदे उपटायला तिला फार आवडायचं. एकदा मी घरून थोडा स्वयंपाक करून नेला आणि तिथे 3 दगडांची चूल मांडून तो गरम केला. कांदे भाजले आणि मस्त जेवलो आणि चटईवर झोपलो. अशी मजा करायचो. साधारण रविवारचा कार्यक्रम असायचा. नेक्स्ट संडेला पण जाऊया हां आजी म्हणाली, पण मध्येच पंख लावून दुबईला उडून गेली. जायच्या आधी निरोप घ्यायला गेलो होतो. आम्ही घर सोडल्यावर खिडकीत बसून मुसमुसली म्हणे आणि आमच्याशी कट्टी घेतली. सिडनीलाही आम्ही असेच तिला सोडून आलो होतो. तेव्हा झोयाला काय वाटलं असेल याचं वर्णन झोयाच्या शब्दात.
मी झोया, 2 वर्षांची आहे. माझ्या डॅडी आणि मिम्मी यांच्यासोबत मी सिडनीत राहते. लहान मुलं जे जे करतात ते सगळं करते. म्हणजे खेळते, खाते, बडबड करते, दुधू पिते, रडते थोडीशी आणि झोपते. हसायला मला अगदी छोटंसं कारण पुरतं. माझा डॅडी खूप खेळ आणतो माझ्यासाठी आणि मिम्मी पुस्तकं आणते.
तुम्हाला की नाही आज एक प्रश्न विचारायचा आहे मला. तुम्हाला माहिती आहे का हो, कुठे गेले माझे आबा आणि आजी? किती वाट पाहतीये मी त्यांची. सगळ्यांना वाटतंय की मी विसरले, पण नाही हो. एकटीच खेळत असले ना की फार आठवण येते मला आबांची, आजीची. डोळ्यासमोर सारखे येतात माझ्या माझे हसरे आबा. मी ढकललं की पल्लो पल्लो म्हणत पडणारे आबा. शोधते मी त्यांना खोलीत जाऊन, पण दिसतच नाहीत. मग मी स्वतःची समजूत काढत हात हलवत म्हणते, नाही, बाय आबा, बाय आजी. पण सांगा ना, कुठे गेले असतील होते? काही दिवसांपूर्वी आम्ही कुठंतरी गेलो होतो. खूप मोठी जागा होती, भरपूर लाईट्स, गुळगुळीत टाईल्स आणि माझ्या प्रॅमसारख्या गाडीवर सामान ठेवून ढकलत जाणारी माणसं होती तिथं. काही माणसं एकामागोमाग गाडी गाडी गेल्यासारखी उभी होती. लांबवर मला माझे आजी आबा दिसले. त्यांच्याकडेही तशीच गाडी होती. काका काकूही होते बरोबर. त्यांना बघताच मी जी धावत सुटले आणि एकदम मिठीच मारली आजीला, कारण 2 दिवसांनी भेटत होते माझे सवंगडी. मधून मधून कुठंतरी जात असतात दोघं, बहुधा काकाकडे. न्यायला यायचा ना तो, गाडीत बसून जायचे मला टाकून. मी म्हणायची, बाय आबा, बाय आजी, पण मनापासून नाही हं. तसेच ते आत्ताही गेले होते आणि तिथं पुन्हा भेटत होते मला. खूप आनंद झाला. मी आणि आजी तिथल्या रांगांमधून पळापळी खेळलो. बलून दाखवले मी आजीला. मज्जा मज्जा केली. मग डॅडींनी ज्यूस आणला. रिकामी स्ट्रॉ घेऊन आबा आणि मी एकमेकांच्या चेहऱ्यावर फू असं करत स्ट्रॉमधून हवा सोडण्याचा खेळ खेळलो. खदा खदा हसत होते मी आणि आबा मला साथ देत होते. पण आजी रडू लागली. एकीकडे माझं शूटिंग करत होती. तिच्याकडे पाहून मी म्हणायची, आजी, आणि ती म्हणायची, हो रे बाळा. मग परत माझा मोर्चा वळायचा आबांकडे आणि आमची हसाहशी पुन्हा सुरू. थोड्या वेळाने सगळे उठले.
मिम्मीनं मला प्रॅममध्ये बसवलं आणि आम्ही निघालो. आबांचा चेहरा जरा पडला होता. आजी रडतच होती. मधून मधून माझ्या गालाला हात लावून म्हणत होती, झोया. काका आणि डॅडी आजीची समजूत काढत होते. चालत चालत आम्ही निघालो होतो. मग एक काचेची भिंत लागली. आम्ही सगळे एकीकडे थांबलो आणि आजी आबा भिंतीपलीकडे जाऊ लागले. हात हलवून बाय झोया असं सारखं म्हणत होते. एरवी मी म्हणते लगेच बाय. त्या दिवशी मी काहीच बोलले नाही. जायला नकोयत ना मला ते, माझं मन सांगत होतं. नुसती बघत राहिले मी. आम्ही मग कारमध्ये बसलो. माझ्या सीटमध्ये मला बसवून पाण्याची बाटली दिली मिम्मीनं आणि मी पेंगायला लागले. आजी आबा कुठं बरं गेले दोघं? एके दिवशी त्यांना असंच मी लांबून येताना पाहिलं होतं, सामानाची प्रॅम ढकलत. अगदी पहाटे उठून त्या दिवशी मी कारमध्ये बसून डॅडींबरोबर गेले होते, आठवतंय मला. डॅडी सारखा सांगत होता, झोया आता आजी येणार, आबा येणार. पण मला काहीच कळत नव्हतं. मी, मिम्मी आणि डॅडी घरात आम्ही तिघंच राहतो. मधून मधून आजी येते, ती माहीत होती मला. काका काकू पण सिडनीतच राहतात, तेही येतात कधी कधी. आणखी कोणीच येत नाही. पण आबा हे कोण येणार आहेत? मग त्या दिवशी या दोघांना पाहिलं. अरे हे कोण? मिशीवाले नि चष्मावाले. ही आजी ही वेगळीच आहे. मला पाहिल्याचं आठवत नव्हतं. जरा बुजलेच मी त्यांना पाहून. ते माझे लाड करू लागले, माझ्याशी बोलू लागले. पण मी लाजेनं डोळे मिटून घेतले. घरी येईपर्यंत तसंच. आबा डॅडींशी बोलत तेव्हा हळूचकन पाहायची मी त्यांच्याकडे. माझ्याशी बोलायला लागले की माझे डोळे बंद. मला पाहत होते ते, आजी आणि डॅडीसुद्धा. पण मला फार लाज वाटत होती. कोण येथे? मला प्रश्न पडला होता. मग घरी आलो, बसलो. हळूहळू मी एक एक पाऊल पुढे टाकलं त्यांच्याकडे. डोळे मिचकावून हसून पाहिलं.
त्यांनी मला कडेवर घेतलं, पापा घेतला माझा आणि माझी कळी खुलली. मी मग माझा ABCDचा चार्ट दाखवला, खेळ दाखवला आणि तेव्हापासून आमचा दंगा सुरू झाला. मी तेव्हा आजी, आबा असं काहीच बोलत नव्हते. मिम्मी डॅडी पण म्हणत नव्हते. आबांनी मला शिकवलं सगळं म्हणायला. आणि आता मी त्यांना वेगवेगळ्या प्रकारांनी हाक मारू लागले. कधी पटकन आबा तर कधी आबा अशी. आजी म्हणू लागले, डॅडी म्हणू लागले आणि मिम्मीही. खरं तर आबांनी शिकवलं मम्मी, पण मला मिम्मी म्हणायला आवडतं. मी तसंच म्हणायला लागले. मला काही शब्द येत नाहीत अजून आणि काही मी वेगळे बोलते. मग सगळे हसतात मला. आबा आणि आजी पण हसत असत. मिम्मी पुन्हा ऑफिसला जायला लागली. मला आधी कुठंतरी नेऊन ठेवत असत. खूप मुलं होती तिथं आणि मोठी माणसंही होती. दुधू द्यायला, डायपर चेंज करायला. मिम्मी नाही की डॅडी नाही. कधी भांडायचो आम्ही मुलं, कधी खेळायचो, पण मी खूप रडायची तिथं. आजी आबा आले आणि मी घरीच थांबायला लागले. फुल टू धमाल. मिम्मी डॅडी गेले तरी आजी आबा असायचे. मिम्मी डॅडी असं एकदा विचारायचं सकाळी. गेली ऑफिसला ऐकलं की पुन्हा आबांशी खेळायला सुरुवात. हां, आठवलं. सकाळी कराग्रे वसते लक्ष्मी म्हणत असत आबा, माझे दोन्ही हात पसरून. मी ऐकायची नुसतं आणि शेवटी हात जोडून म्हणायची मोन्या. सकाळपासून आजी खाऊ बनवत असे, मम्मम बनवत असे. आबा आणि मी वरांड्यात कार्स बघत असू, मिन्यान बघत असू. एक जोड्या जोड्यांचं गाणंच केलं होतं आम्ही. म्हणून दाखवू? काल आली काल, डॅडी आले का डॅडी, काका आला का काका, झोया आली का झोया, आजी आली का आजी, मिन्यान आलं का मिन्यान, मिम्मी आली का मिम्मी, काकू आली का काकू, एलिना आली का एलिना.
आबा आले का आबा? <laughs> गाणं झालं की हसायचं, टाळ्या वाजवायच्या. मग आजी घरात बोलवायची, माझ्यासाठी खाऊ घेऊन यायची. मग टीव्हीवर पेपा पिग लावायचं आणि खाऊ खायचा. आजी आबांना पण आवडायचं पेपा पिग पाहायला, खूप मजा यायची. आंघोळ झाली की खाली चक्कर आबांबरोबर कबुतरं पाहायला जायचं, नाहीतर खाली पूलमध्ये डुंबायला. मग मम्मम आणि झोप. कधी संध्याकाळी गार्डन तर कधी पुन्हा चक्कर. रात्री आकाशातला मून पाहायचा, स्टार्स पाहायच्या, ट्विंकल ट्विंकल म्हणायचं, गाडी सायकल फिरवायची बाल्कनीत. असं मस्त मस्त मज्जा करायचो आम्ही. आजीबरोबर पोएम्स म्हणायच्या, म्हणजे मी थोडं थोडं, ती बाकीचं. पुस्तकं बघायची. आजी काहीतरी सारखं शिकवत राहायची. आकार, रंग, अक्षरं असं बरंच काही. मी आधी म्हटलं ना की मी सिडनीत राहते, तेही आजीनंच शिकवलं मला. ती विचारायची, झोया कुठे राहते? मी म्हणायची सिडनी. चौकोनी लाद्यांवर पाय ठेवत चालायचं आणि म्हणायचं स्क्वेल. बांगडी पाहून म्हणायचं शल्कल. पक्कं कळायला लागलं मला स्क्वेल म्हणजे काय आणि शल्कल म्हणजे काय ते. कुठेही तसा आकार दिसला रे दिसला की मी स्क्वेल शल्कल असं म्हणायची. म्हणजे अजूनही म्हणते. आजी म्हणायची बरोबर. एक गंमत सांगू? एकदा ना आजीला आणि मला कागदाचं गुलाबी रंगाचं एक शल्कल मिळालं. अगदी छोटूसं होतं ते. खूप खेळलो आम्ही त्याच्याबरोबर. आबांनी ते कपाळाला लावलं. हात जोडून मी म्हणाले मोन्या. मज्जा वाटली आम्हा तिघांनाही. त्यानंतर मग कितीतरी वेळ तोच खेळ चालला होता आमचा. पण खेळता खेळता शल्कल कॉटखाली गेलं. शल्कल शल्कल, मी आजीला विचारलं. कुठे बरं गेलं? आजी शोधायला लागली, पण मिळालं नाही. नाहीये, ती मला सांगत होती, पण माझं समाधान होत नव्हतं. शल्कल शल्कल, मी पुन्हा पुन्हा विचारत होती. शेवटी कॉटवर झोपलो आम्ही दोघी. आजी खाली हात घालून शोधत होती. मी तिच्याकडे आशेने पाहत होते.
मिळालं, आजी म्हणाली आणि बोटात धरून शलकल वरती घेऊन आली. टाळ्या वाजवत मी हसले आणि माझ्याबरोबर आजी आणि आबाही. कितीतरी मोठा खेळ आहे माझ्याकडे, पण त्या दिवशी त्या छोटूशा शलकलनं खूप मजा आली. असं आम्ही तिघं खूप खेळायचो. एकदा आजी माझ्याबरोबर प्ले ग्रुपलाही आली होती. त्या दिवशी पपेट शो होता तिथं. नंतर आम्ही गाणी म्हटली, नाच केला, मज्जा आली. माझ्या घरी एक तंबू आहे, त्यात मी जाऊन बसायची. आजीला बोलवायची, आबांना बोलवायची. अबडी गबडी असं माझ्या भाषेत बोलायची. हो, असं झालं, अले बापले, असं म्हणायचे आबा. खूप खूप धमाल केली हो आम्ही तिघांनी. पण त्या दिवशी ते कुठंतरी गेले, ते परत आलेच नाहीत. मी आपली म्हणत बसते, आजी आली का आजी, आबा आले का आबा, पण कोणीच नाही येत. डॅडीनं मला नवीन खेळ आणलाय, मला आजी आबांना तो दाखवायचाय. पण कुठे गेलेत ते आणि कधी येतील?
बरं झालं आदल्या दिवशीच डॉल घेतली होती. दुसऱ्या दिवशी जोयाबाईंचा दात पडला, नीरज सांगत होता. म्हणजे? मला काहीच उमगेना. अगं दात पडला की तो ग्लासात ठेवायचा, तो बघून टूथ फेरी येते आणि गिफ्ट देते असं हल्लीचीही मुलं मानतात. दर दाताला काहीतरी भुर्दंड असतोच. यावेळी मी तिला सांगितलं की तुझा दात पडणार हे टूथ फेरीला आधीच कळलं होतं, म्हणून ती अगोदरच गिफ्ट देऊन गेली. डॅडीने सांगितलेलं 5 वर्षाच्या जोयाला पटलं. हसू आलं मला. पडक्या दाताबद्दल गिफ्ट? आम्ही पडलेला दात मातीत पुरून ठेवायचो. पण दोन्हीकडे बालपणातली निरागसता एकच. चल पटकन असं डॅडी म्हणाला की झोया बेभान होऊन खिदळत धावत सुटते. अरे मी मोबाईल गाडीतच विसरलो म्हणत त्यांनी सुस्कारा सोडला की हिची नुसती हसून हसून मुरकुंडी. हसायला पळायला कारणच लागत नाही तिला. हे सारं ऐकून मला बरं वाटतं, पण हे रोज थोडं थोडं वाळूसारखं हातातून निसटून जाणार म्हणून वाईटही वाटतं.